बाजरीच्या पिठाचे धपाटे बनवते. तर इथं भोपळा घेतलाय मी, जिरं घेतलेत, लसण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ, हळद आणि इथं बाजरीचं पीठ घेतलंय मी दोन वाटे, मोठ्या दोन वाटे आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. भोपळा आपण कट करून घेतलाय, तर त्याच्यामधल्या आपण थोड्याशा बिया काढूया, आपण खिसून घेऊया. भोपळा खिसून झालाय, तर आता आपण पाणी घालून घेऊया, म्हणजे भोपळा आपला काळा पडणार नाही. आणि आता आणि हे आता आपण हिरव्या मिरच्या, लसण आणि जिरं कुटून घेऊया मिक्सरवरती. इथं बाजरीचं पीठ घेतलंय, इथं वाटण वाटून घेतलंय, हिरवी मिरची, लसण, जिरे, थोडंसं मीठ टाकलंय. इकडं भोपळा खिसून घेतलाय. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. भोपळ्या जरासा थोडंसं पाणी काढून घेऊया, पिळून घेऊया आणि ह्याच्यावरती घालूया. थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरचीचं वाटण घालूया, चवीप्रमाणे मीठ, हळद घालूया आणि हे आता आपण पीठ मळून घेऊया. इथं पीठ आपलं मळून तयार झालंय. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. इथं मी एक कपडा घेतलाय, कॉटनचाच कपडा घेतलाय, कपडा ओला करून घेतलाय. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालूया आणि एक छोटासा गोळा घेऊन आपण धपाटे थापून घेऊया.
पाणी अधूनमधून पाणी लावून घेते, म्हणजे हाताला आपल्या व्यवस्थित थापलं जाईल, आपलं धपाटे व्यवस्थित थापलं जाईल. धपाटे झाले आपलं थापायचं. तर आता आपण त्याच्या मधोमध असा एक होल पाडून घेऊया इकडं आणि तव्यावरती थोडंसं तेल घालून घेऊया. आणि आपण बनवून घेतलेलं धपाटं तव्यावरती घालून घेऊया. आणि इथं एक राहिलेले धपाटे पण आपण असेच बनवून घेऊया. वरतून पण थोडंसं तेल सोडून घेऊया. धपाटा आता आपण उलटून घेऊया, दुसऱ्या साईडनं भाजून घेऊया खरपूस असं. धपाटा आपलं खरपूस असं भाजून तयार झाले. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेलं पण बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या बाजरीच्या पिठाचे धपाटे तयार झाले. आणि त्याच्यासोबत हे धपाटे तुम्ही लोणच्याबरोबर किंवा द दही दही बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले बाजरीचे धपाटे तयार झालेत.